महंत रामानंद स्वामींच्या प्रेरणेतून गावातील काही ज्येष्ठ मंडळी, भाविक व देवी ट्रस्ट अशा धार्मिक वातावरण जोपासणारे मंडळांनी एकत्र येत भागवत सप्ताह मंडळाची स्थापना करून दरवर्षी भागवत सप्ताहाचे आयोजन करीत आहे. मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे कोणाकडूनही वर्गणी न मागता देणगीदार भक्तांनी स्वइच्छेने दिलेल्या देणगी बँकेत ठेवून मिळालेले व्याज व स्वतःहून भाविकांनी दिलेली देणगी यातून सप्ताहाचा खर्च केला जातो. या कार्यक्रमात विविध नाटिका सादर करण्यात आल्या. यावेळी सर्व मंत्रमुग्ध होऊन नाचत होते. गेल्या सात वर्षांपासून सप्तशृंगी देवी ट्रस्टने भागवत सप्ताह मंडळाच्या सहकार्याने भागवत सप्ताहाच्या नियोजनाची जबाबदारी घेऊन यशस्वीरित्या पार पाडित आहे. बारा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर पर्यंत चालणाऱ्या भागवत सप्ताहाचे निरूपण अमरावती येथील भागवताचार्य पंडितजी महाराज राऊतकर हे सप्ताह काळात राहणार आहेत. सप्ताहाची सांगता एकोणावीस सप्टेंबर रोजी गीता पठण, होम हवन, पूर्णाहुती, महाप्रसाद, शोभायात्रा व दहीहंडीने होणार असून पंचक्रोशीतील भाविकांनी धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचे आवाहन भागवत सप्ताह भक्त मंडळ व सप्तशृंगी देवी ट्रस्ट मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. N C N news साठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.